आहे, नैसर्गिक आहे. या परिसरामध्ये आदरणीय पूज्य गुरुवर्य हरिकिशन महाराज यांच्या आवाजाने पूर्ण महाराष्ट्र दुमदुमून गेलेला आहे. मी अगदी लहानपणापासून हे मोठे संगीतज्ञ आहेत, संजय महाराज आहेत. आता पूज्य हरिकिशन बाबांनी संजय महाराज म्हणजे माझे जातीचे मज भेटो कोणी, अशातला प्रकार आहे तो. इथं म्हणजे आणि पूज्य शांतिब्रह्म स्वामी स्वामी निगमानंदाच्या पाठीमागं त्यांच्या पश्चात हे संस्थान इतकं समर्थपणे चालवलेलं आहे. अगदी तंतोतंत त्यांच्या पायावर पाय ठेवून हे संस्थान चाललेलं आहे. कांकणभर का होईना परंतु जास्त त्यांच्याकडे ते कौशल्य आहे. सर्व गुणवान सांभाळण्याचं कौशल्य आहे, सर्व समाज संघटित ठेवण्याचं, सर्वांना आपलंसं करण्याची कला आहे त्यांच्याकडं, कौशल्य आहे. आणि हे नुसतं ज्ञानानेच हे प्राप्त होत नाही बरं का. हे एवढं सुंदर येण्यासाठी याला श्री गुरु स्वामी निगमानंद महाराजांचीच कृपा असावी लागते. हे गुरुकृपेशिवाय हे साध्य होतच नाही. घरात जर आपण भाजी करायचं ठरलं, सूनबाईने जर भाजी केली, भाजीला अनेक पदार्थ मसाले टाकले, पण ती भाजी, ते कालवण, ते कोड्यास जर गोड लागायचं असेल, कालवण गोड व्हावं असं वाटत असेल तर सासूबाई प्रसन्न असावी लागते. सासूबाई प्रसन्न नसल्या तर ते कालवण गोड लागत नाही.
ज्या अर्थी एवढं सर्व वैभव संपन्न, ऐश्वर्य संपन्न हे सर्व कार्य आहे, त्या अर्थी प्रातस्मरणीय वैकुंठवासी स्वामी निगमानंद महाराजांची श्री गुरु जनार्दन महाराजांवर कृपा आहे, त्याच्याशिवाय हे होत नाही. श्री महाराज पण या ठिकाणी येऊन बसलेले आहेत. कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. मी तर भारावून गेलोय, मला काय बोलावं काही सुचेना. इथं गायक बी एक एकाहून बळी रथी महारथी शहराला सव्वाशेर असे टाळकरी आहेत. सर्व गावातली भजनी मंडळ, टाळकरी मंडळ, वादक मंडळ असं म्हणतात. पूर्वी आता भगवान शंकराने पखवाज वाजवला, नंतर इंद्रदेवाने पखवाज वाजवला, नंतर विराटनगरीमध्ये बृहन्नडाचं रूप घेऊन अर्जुनाने पखवाज वाजवला, स्वामी विवेकानंदांनी पखवाज वाजवला, व्यंकट स्वामींनी पखवाज वाजवला, गुरुवर्य पांडुरंग बाबांनी पखवाज वाजवला. आता लहू महाराज हे दोन्ही महाराज पखवाज आता वाजवित आहे. हे ज्ञान परंपरा चालत आलेली आहे. आता मी काही कीर्तनकार नाही, मला आनंद झाला आहे की आपला हा जो कार्यक्रम आहे तो बडे बाबाला आणि मच्छिंद्रनाथ महाराजाला पावन झालेला आहे. मच्छिंद्रनाथ गडावर इतके मंदिर आहेत, इतक्या मूर्ती आहेत, इथं जणू इथं आले की चारधाम यात्राच होत होऊन जाते. साईबाबा आहेत, गजानन महाराज आहेत, स्वामी समर्थ आहेत, नर्मदेश्वर आहेत, सावता महाराज आहेत, गोरोबा काका आहेत, नामदेव महाराज आहेत, भगवान बाबा आहेत, संत वामनभाऊ महाराज आहेत, माऊली ज्ञानोबाराय आहेत, जगद्गुरु तुकाराम महाराज आहेत, वाल्मिक ऋषी आहेत, अत्री ऋषी आहेत. मच्छिंद्रनाथ गडावर आल्यानंतर झाल्यानंतर भगवानगड, गहिनाथगड, आणखीन जेवढे नारायणगड, महादेव बाबाची मूर्ती आहे, महादेव बाबाची या ठिकाणी मूर्ती आहे. ज्याला मच्छिंद्रनाथ गडाचं दर्शन झालं ना त्याला सगळ्या गडाचं दर्शन झालं. हा कुठं जायचं ठेवलंच नाही काही, सगळे गड इथं आणून बसले तुम्ही. हं? आणि हे काय कोणाला जमत नाही बरं का, हे आमच्यासारख्या तर हे शक्यच नाही, जमणार नाही. इतके हुशार नाहीत ना आम्ही, येळकोट आहेत आम्ही माझा. परंतु महाराजांनी वडीत वडीत आणलं मला. म्हटलं इथं असा नियम आहे, इथं अशी सवय आहे की लवकर गेलं पाहिजे कीर्तनाला, आणि दुसरा जर अभंग घ्यायला लागला सुंदर कीर्तन झाल्यावर तर लोक हानतेत म्हणले. ते आहे ना तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमुळं आणि तुमच्या कृपादृष्टीमुळं महाराजांचा मन, महाराजांचा आत्मा भारावून जातोय, आनंद होतोय महाराजांना तुम्हाला बघून. आणि खरोखर नाथ महाराजांसारखंच महाराजांचं सगळं कार्य आहे, वर्तन आहे. गुरु शिष्याच्या काही जोड्यात ना, निवृत्तीनाथ महाराज आणि माऊली ज्ञानोबाराय हे गुरु शिष्याची जोडी आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज आणि निळोबाराय ही गुरु शिष्याची जोडी आहे. बाबाजी चैतन्य आणि जगद्गुरु तुकोबाराय ही गुरु शिष्याची जोडी आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांना स्वप्नामध्ये अनुग्रह अनुग्रह झालेला आहे. स्वप्नातला अनुग्रह त्यांनी खरा करून दाखवला. आणि आपल्याला समोरासमोर बसून मंत्र देऊन सुद्धा आपण त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. त्यांनी स्वप्नातल्या अनुग्रहावर, मंत्रावर विश्वास ठेवला. म्हणून
बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण, मंत्र दिला राम कृष्ण हरी.
स्वप्नात अनुग्रह दिलाय. गुरुवर श्रद्धा, गुरुवर विश्वास, गुरुवर भावना.
स्वामी जनार्दन महाराज आणि शांतीब्रह्म एकनाथ महाराज गुरु शिष्याची जोडी आहे. एकनाथ महाराज आणि गावबा ही गुरु शिष्याची जोडी आहे. रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद ही गुरु शिष्याची जोडी आहे. बंकट स्वामी महाराज आणि सद्गुरू जोग महाराज जोग महाराज आणि बंकट स्वामी महाराज ही गुरु शिष्याची जोडी आहे. जगद्गुरु तुकोबाराय आणि छत्रपती शिवराय ही गुरु शिष्याची जोडी आहे. बाबा आणि स्वामी जनार्दन स्वामीजी महाराज ही पण गुरु शिष्याची जोडी आहे. मुलगा चांगला होणं, मुलगा चांगला निघणं म्हणजे चांगला पोटी मुलगा पोटी चांगला जन्माला येणं, चांगला मुलगा पोटी जन्माला येणं हे आई बापाचं नशीब असतं बरं का. मुलं जर चांगले जन्माला आले नाहीत, कुठेही पिऊन पडले तर ते आई वडील फार दुःखी असतात. असे कितीतरी आई वडील आहेत की त्यांना ते लेकरं संध्याकाळी शोधून उचलून आणावं लागतात. ते आई वडील फार दुःखी असतात. म्हणून मुलगा चांगला निघणं, कर्तबगार निघणं हे आईबापाचं नशीब आहे. आणि शिष्य चांगला मिळणं हे सुद्धा गुरुचं नशीब आहे. नाही तर अनेक आश्रम आहेत महाराज, तीनशे तीनशे कोटीचे आश्रम आहेत. पंजाबमध्ये एक तीनशे कोटीचा आश्रम आहे. शिष्यच नाही, काय करावं त्या आश्रमाला. म्हणजे चांगला शिष्य, योग्य शिष्य मिळणं हे गुरुचं, श्रीगुरुचं नशीब आहे. माऊली ज्ञानोबरायासारखं शिष्य मिळणं हे निवृत्तीनाथ महाराजांचं नशीब आहे. म्हणून या युगपुरुषांचं, महात्म्यांचं चरित्र आपण ऐकलं पाहिजे, साधू संतांचं दर्शन केलं पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे, डोळे भरून देवाचं रूप बघितलं पाहिजे. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे,
मुख.
नाहीतर लग्नामध्ये ते प्री वेडिंग लावतात.